ताई, या गावामधला प्रत्येक निधी तुम्ही पंचवीस पंधरातून दिलाय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना दिली, त्याला जोडणारा नॅशनल हायवे दिलाय. काय नाही दिलं? लोक स्वतःहून सांगतात. मला लोकांनी विचारलं, मीडियाने विचारलं की तुमच्या उमेदवारीला यशस्वी करण्यासाठी काय तुम्हाला वाटतं, कसं काय तुम्ही यशस्वी होणार, तुमचे मुद्दे काय? मी म्हणलं, मी या जिल्ह्यामध्ये कधी जातीपातीचं राजकारणाला खत पाणी दिलेलं नाही. मी या जिल्ह्यामध्ये विकास करताना कधीही बूथ मायनस एका प्लस पाहिलं नाही. मी या जिल्ह्यामध्ये विकास करताना त्या गावात कोण राहतं, त्या गल्लीत कोण राहतं याचा विचार केला नाही. त्यामुळे मला वाटतं या निवडणुकीचा महत्वाचा मुद्दा पंकजा मुंडेला प्रचार करण्यासाठी काय आहे, तर पंकजा मुंडेंनी या जिल्ह्याला दिलेला अभूतपूर्व ऐतिहासिक विकास आणि त्या माध्यमातून निर्माण केलेला विश्वास हेच माझ्या प्रचाराचा महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे तुम्ही बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. मी आता तुकाराम बीजच्या कार्यक्रमाला गेलते, तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं. संतोष खाली तरी बस, खाली बस, शांत बसा सगळे, शांत बसा. तुकाराम बीजच्या कार्यक्रमाला मी गेले, मी तुकाराम महाराजांचं दर्शन घेतलं आणि मी कीर्तन अटेंड करायचं का नाही या तिथे परिस्थिती निर्माण झाली. माझा स्वभाव असा आहे की माझ्यामुळे लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. विमानतळावर पण मी उभी असते, लोक लाईन मध्ये असतात, ते म्हणतात चला चला ताई व्ही I P आहेत तुम्ही. मी म्हणते नाही, मी लाईन मध्ये उभी राहते, फक्त मंदिरात लाईन तोडून दर्शन घेते, कारण पुन्हा तेवढा वेळ नसतो माझ्याकडे. तर तिथून मी वापस आले. पाच सहा माझे मराठा बांधव काळा रुमाल घेऊन उभे होते आंदोलनाच्यासाठी, ते तर सगळ्या ठिकाणी उभे राहतात. मी तर स्वतः एस पीला पत्र दिलंय की या लेकरांवर गुन्हे दाखल करू नका, त्यांना उद्या परीक्षा द्यायच्या, त्यांना उद्या नोकऱ्या लावायच्या, त्यांना उद्या शिक्षण घ्यायचंय, असं स्वतः मी एस पीला पत्र दिलं. आता पाच सहा लोक रुमाल घेऊन उभे होते, पण नंतर बरेच लोक तिथे जमा झाले. बरेच म्हणजे आता याच्यापेक्षा कमीच असतील, फारच कमी असतील आता जेवढे लोक तिथं, पण आवाज करत होते, जास्त घोषणा देत होते. याबद्दल माझी कुठलीही तक्रार नाही, कारण मला असं वाटत नाही की हे मराठा समाजाच्या आंदोलनातले लोक होते, हे जरांगे पाटलांच्या आंदोलनातले होते असं मला वाटत नाही. मला वाटतं याच्यामध्ये कोणीतरी राजकीय असेल, म्हणून मी स्वतः त्याच्याबद्दल माहिती घेणार. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीची चिंता करण्याचं कारण नाही. या कीर्तनाला जायला, दर्शनाला जायला, कुठल्याही कार्यक्रमाला जायला सगळ्यांना अधिकार आहे, सगळे जाऊ शकतात. त्यामुळे त्या ठिकाणी गोंधळ होऊ नये अशा प्रकारचं वागणूक सगळ्यांचीच असावी. त्यामुळे असं आहे की उद्या मग प्रॉब्लेम होऊन जाते, लोकांना शांत बसवणं किती मला पण अवघड जाईल पुन्हा, नाही का?
बरोबर आहे ना? काय मग तसं होऊ नये, सगळ्यांनीच सगळ्या समाजात वावरावं, त्यांनी पण जावं आपल्या प्रचाराला, आम्ही आमच्या प्रचाराला जावं, असं व्हावं, असं सुखाने गुण्या गोविंदानी कार्यक्रम व्हावा असं मला वाटतं. आणि त्यामुळे सगळ्यांनी शांतपणे हा विषय घ्या. पंकजाताई काही अशा विषयांनी काही प्रभावित होणं कारण नाही, या विषयांचं कुठल्याही मनावर परिणाम करून घेण्याचं कारण नाही. फक्त एवढंच आहे, सगळ्यांनी आपलं आपलं काम पक्का करायचं. आता मोठच आवळायची, प्रत्येक हे बोट ते बोट हे बोट हे बोट सगळे बोट एकत्र करून एक मूठ आपल्याला आवळायची आणि अशी जोरात ती आदळायची आहे की चार जूनला संसदेमध्ये त्याचा आवाज हा जोरात गुंजला पाहिजे. मुंडे साहेब संसदेत गेले, त्याच्यानंतर ते आपल्या सोबत राहिले नाही, शपथ घेऊन सत्काराला येऊ शकले नाही. या बीड जिल्ह्यात किती मोठं दुर्भाग्य आहे. मुंडे साहेब अमर राहायचे असतील तर मुंडे साहेबांचे विचार अमर राहावे लागतील, आणि मुंडे साहेबांचे विचार अमर राहायचे असतील तर ते बोलून दाखवणारे माणसं सुद्धा ताकदवर राहावे लागतील. ही आपली गरज आहे, काळाची गरज आहे. आणि मुंडे साहेबांचे माणसं याचा अर्थ कोणी असा घेतील तर एका समाजाचे, तर असं नाही, सगळ्याच समाजाचे. माझ्या या मंचावर बघा कोणत्या समाजाचे माणसं नाहीत का? हे हे माणसं नाहीत वर्षानुवर्षे आपल्यावर काम करणारे, आपल्यावर प्रेम करणारे, आपल्यासाठी रात्रंदिवस घाम गाळणारे, कसला स्वार्थ नसताना हे लोक आपल्यावर काम करतायत. आज आपल्या मंचावर आता मला आठवते दोन हजार नऊ ची निवडणूक, तपसे काका, गोलांडे आबा आपल्याला दोन हजार नऊ ला पहिल्यांदा लोकसभा जे लढत होते मुंडे साहेब, तेव्हा आपण गाव गाव पूर्ण फिरून काढलेले, तेव्हा गावोगावी आपण गेलेलो, रात्रंदिवस काम केलेलं आहे. मुंडे साहेबांना संसदेत पाठवलंय, कारण मुंडे साहेब संसदेत गेलं तर वंचितांची भाषा बोलतील, गरिबांची भाषा बोलतील आणि सगळ्यांना न्याय देतील. आता तेच इतिहासाची पुनरावृत्ती आपल्याला करायची आहे. माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद जेव्हाही तुम्ही दिलाय, तुम्हाला पश्चातापाची वेळ कधीच आली नाही. या जिल्ह्यामध्ये मी जेव्हा पालकमंत्री म्हणाले, दुष्काळ किती घोर होता, आठवा ते दिवस, प्यायला पाणी नव्हतं, आडात शेंदायला गेलं तर आडामध्ये पाणी नसायचं, नुसता चिखल असायचा. अशा वेळी माझ्या जिल्ह्याच्या लोकांना मी तहानेने मरू दिलं नाहीत, लोकांना जाऊ द्या, जनावरांना सुद्धा तहानेने व्याकुळ होऊ दिलं नाही, असं काम तुमच्या लेकीने केलं. टँकरचे प्रस्ताव केले, त्या टँकरच्या वर जीपीएस चिटकवले, एक रुपयाचा जर घोटाळा झाला तर कुणाची हिंमत नव्हती या जिल्ह्यामध्ये गरिबांच्या पैशामध्ये कुठल्याही प्रकारचा घोटाळा करायचा. या जिल्ह्याला, तहानलेल्या जिल्ह्याला पाणी पाजण्याचं काम केलं. चारा छावण्या, किती जनावरं बिचारे मेले असते जर चारा छावण्या केल्या नसत्या. गाव गावी जनावरांची देखील काळजी घेतली. प्रत्येक वाडी वस्त्या तांड्यावर प्रत्येक गावापर्यंत विकास नेला. हा विकासच मला संसदेत घेऊन जाईल आणि यावेळी आपली कहाणी अधुरी राहणार नाहीये.
यावेळी मी संसदेतून सत्काराला येईन तेव्हा मुंडे साहेबांच्या सत्काराची सुद्धा यावेळी जेव्हा मी दिल्लीवरून सत्काराला येईल तेव्हा मुंडे साहेबांच्या सत्काराची सुद्धा आपल्याला पूर्ण करायची आहे राहिलेली अधुरी कहाणी. कारण तारीख बघा काय आहे निकालाची, चार जून. आठवा हे चार जूनला मुंडे साहेब तीन जूनला इथे येणार होते. मुंडे साहेबांचा सत्कार ठरवला होता आपण आणि चार जूनला यावेळी आले. मुंडे साहेबांचा आशीर्वाद तर आहेच, तुमचाही आशीर्वाद मिळणार आहे. मिळणार आहे का नाही? मग आता आपलं रुसवा फुगवा, कुणाचं कुणाशी काय भांडण ते राहू द्या, नंतर बघू. आता आज सगळेजण हे डोक्याला कपडे बांधलेत ना, हे काढायचेच नाही बघा तेरा मे पर्यंत.